ऐरोली दिवा गावचे सुपुत्र बंडू केणी यांची ओळख अत्यंत मनमिळाऊ, शांत, संयमी अशी दिवा गावात आहे. सामाजिक क्षेत्रात अग्रेसर असणारे बंडू केणी हे नागरिकांच्या नडीअडीला धावून जाणारे व्यक्तिमत्व. त्यांचा हाच गुणधर्म पाहता त्यांच्यावर सहसंपर्क प्रमुख व ऐरोली विभाग प्रमुख ही जबाबदारी सोपवण्यात आली आहे. आपला वाढदिवस हा नागरिकांच्या सेवेत समर्पित व्हावा म्हणून त्यांनी विविध सामाजिक कार्यक्रमांचे आयोजन केले होते. वाढदिवसाची सुरुवात त्यांनी गजानन महाराज, स्वामी समर्थ व श्री गणरायाच्या आशीर्वादाने केली. तसेच पर्यावरणाप्रती आपले दायित्व दाखवत त्यांनी वृक्षारोपण केले. फॉर्टी प्लस मैदानात पन्नासच्या वर विविध प्रकारची झाडे लावण्यात आली. यावेळी मोठ्या प्रमाणात नागरिकांनी उपस्थित राहून वृक्षारोपणास हातभार लावला. यावेळी उपस्थित नागरिकांनी बंडू केणी यांना पुष्पगुच्छ आणि केक कापून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
बाप्पा मोरया, छत्रपती शिवाजी महाराज की जय. आज आपण हा वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतला आहे. आज सगळीकडे बघतो, आज प्रदूषणाचा, ग्लोबल वॉर्मिंगचा आज पूर्ण समाजाला किती त्रास होतोय आणि आज आपण इथे हा वृक्षारोपणाचा कार्यक्रम माझ्या सहकार्यासोबत घेतलेला आहे. आणि माझं असं एक मत आहे की ते मी कार्यक्रम घेतला म्हणून काय सर्व होत नाही. प्रत्येकाने एक ते दोन झाडं कमीत कमी लावून त्याचं वृक्षारोपण आणि त्याचं जतन करावं, जेणेकरून आपल्या समाजात जी ग्लोबल वॉर्मिंग आणि प्रदूषणाचा त्रास आहे तो कमी होईल. आम आम्ही इथे थर्ट फोर्टी प्लस संघटना आमची जी आहे त्या संघटनेमार्फत आम्ही इकडे सकाळी सात वाजता आल्यापासून आम्ही पहिला झाडांना पाणी द्यायचं, खतपाणी द्यायचं काम करतो आणि त्यांचं जतन करण्याचं काम तुम्ही आता इकडे समोर बघतच असाल. गेल्या वर्षी जे आम्ही आज दोन चार फुटाची झाडं लावली, आज जवळजवळ सहा सहा सात सात फुटाची झाडं झालेली आहेत. तसंच आम्ही या फोर्टी प्लस संघटनेमार्फत आणि माझ्या याच्यामार्फत आम्ही हे सर्व कामं करत असतो. म्हणून मी या आपल्या संघटनेचे, फोर्टी प्लस संघटनेचे खूप खूप आभार व्यक्त करतो.
त्यानंतर ऐरोली सेक्टर दहा सेंट जोसेफ चर्च येथे फोर्टिस हॉस्पिटलच्या वतीने आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात बॉडी चेकअप, नेत्र तपासणी, मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया, E C G, angioplasty, B P, sugar तपासणी करून चष्मा वितरण देखील करण्यात आले. अनेक महिला, पुरुष, ज्येष्ठ नागरिक यांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. मोठ्या प्रमाणात नागरिकांनी आरोग्य शिबिराचा लाभ घेतला आणि बंडू केणी यांचे शुभचिंतक यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांना शुभेच्छा दिल्या. यानंतर सायंकाळी भव्य दिव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी ज्येष्ठ शिवसैनिकांचा सत्कार आणि प्रभागातील नागरिकांना छत्री वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून खासदार नरेश म्हस्के उपस्थित होते, ज्यांचे स्वागत फटाक्यांच्या आतिषबाजीत व महिलांनी औक्षण करून केले. व्यासपीठावर बंडू दादा केनी यांनी खासदार यांना संसद रत्न पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचे स्वागत शाल, पुष्पगुच्छ आणि लोकसभेची प्रतिमा भेट स्वरूपात देऊन केले. खासदार नरेश म्हस्के यांनी बंडू दादा केनी यांना शाल व पुष्पगुच्छ देऊन वाढदिवसाच्या तसेच पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. महिलांनी बंडूदादा यांच्या वाढदिवसानिमित्त औक्षण केले व सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत केक कापून वाढदिवस साजरा केला. प्रभागातील सर्व ज्येष्ठ नागरिकांना मान्यवरांच्या हस्ते पावसाळी छत्री वाटप करण्यात आले व महिलांना पर्सचे वाटप करण्यात आले. तसेच प्रभागातील ज्येष्ठ शिवसैनिकांना खासदार यांच्या हस्ते महिला, पुरुष यांना शाल, सन्मान चिन्ह आणि तुळशीचे रोपटे देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी मोठ्या प्रमाणात महिला, पुरुष, ज्येष्ठ नागरिक, मित्रपरिवार, कुटुंब, हितचिंतक यांनी बंडूदादा यांस पुष्पवर्षाव करून शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी मोठ्या प्रमाणात पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच दिवा गावातील नागरिक उपस्थित होते, ज्यांचे केनी दाम्पत्यांनी आभार मानले. यावेळी उपस्थितांच्या मनोरंजनासाठी राकेश नाईक यांच्या ऑर्केस्ट्राचे आयोजन देखील करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थितांनी स्नेहभोजनाचा आस्वाद घेतला. ऐरोली वार्ताला या प्रसंगी दिलेल्या प्रतिक्रिया.
वाढदिवस फक्त फ्लेक्स लावून जाहिरातबाजी न करता सकाळपासून अनेक सामाजिक उपक्रम त्यांनी राबवले आहेत. अगदी रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, आता ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटप, महिलांना पर्स वाटप, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, गावातील मंडळांचा सत्कार असा भरगच्च कार्यक्रम त्यांनी आयोजित केलेला आहे. त्यांना मी या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा देण्याकरता आलेलो आहे. सामाजिक उपक्रम आज माझ्या हस्ते त्यांनी केलेले आहेत, त्यांना सुद्धा शुभेच्छा देण्याकरता या, या ठिकाणी मी आलेलो आहे.
आज बंडू केणी यांचा वाढदिवस आहे. शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख म्हणून ते या ठिकाणी काम करतात.
खरं म्हणजे बंडू केणीच्या घराण्यापासून या दिवा गावामध्ये शिवसेनेची मुहूर्तमेढ रोवली गेली आणि त्यातूनच त्यांचा सामाजिक सेवेचा वारसा त्या ठिकाणी आज ते जपत आहेत. आणि शिवसेनेमध्ये गेली कित्येक वर्ष काम करताना एक सामाजिक दृष्टिकोन ठेवून सर्वसामान्यांची सेवा करणं, त्यांना मदत करणं हा उद्देश सातत्याने ते बाळगत आहेत. आदरणीय शिवसेना प्रमुखांनी दिलेले विचार, या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांनी दिलेले विचार आणि खासदार साहेबांचे त्यांना मार्गदर्शन यातून त्या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून सामाजिक सेवेच्या वसा घेऊन त्या ठिकाणी ते काम करत आहेत. आई जगदंबा त्यांना उदंड आयुष्य देवो, शक्ती देवो आणि भविष्यामध्ये नवी मुंबई महानगरपालिकेवर त्यांना नगरसेवक म्हणून जाण्यासाठी त्यांना यश देवो अशी सदिच्छा प्रार्थना.
आमचे शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख बंडूबाबा केणी यांचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसासाठी दादांनी शिवसेनेच्या ब्रीदवाक्यानुसार ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण यानुसार सकाळपासून विविध लोकोपयोगी समाजोपयोगी कार्यक्रम राबवले आहेत. अगदी वृक्षारोपण असेल, आरोग्य शिबिर असेल, छत्री वाटप असेल, ज्येष्ठ सैनिकांचा सत्कार, अशा विविध वर्गांचा कार्यक्रम त्यांनी आयोजन केला. त्याबद्दल त्यांची शुभेच्छा देतो.
आज मी सकाळी नऊ वाजता वृक्षारोपणाचा कार्यक्रम ठेवलेला होता. वृक्षारोपणाचा कार्यक्रम ठेवण्याचं एकच उद्दिष्ट होतं की आज जे आपल्या समाजात जे वातावरण बिघडलेलं आहे त्यासाठी आज आम्ही एक शंभर एक झाडं लावून ते वातावरणाचा समतोल राखण्याचा प्रयत्न करण्यासाठी आज वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतला. त्यानंतर आम्ही आरोग्य शिबिर घेतलं. आरोग्य शिबिर यासाठी घेतलं की आज बरेचसे लोकांना नाना प्रकारचे आजार इकडे होत आहेत, त्यासाठी आम्ही सर्वांचं फोर्टिस हॉस्पिटल तर्फे पूर्ण आरोग्य शिबिर घेतलेलं होतं. त्यात जवळजवळ दोनशे लोकांनी सहभाग घेतला. त्यानंतर आम्ही संध्याकाळी इथे आता छत्री वाटप आणि आमचे खासदार नरेशजी म्हस्के साहेब यांना संसद रत्न पुरस्काराने गौरविले. त्यानंतर आता ज्येष्ठ नागरिकांसाठी छत्री वाटप, महिलांसाठी पर्स वाटप आणि सर्व नागरिकांसाठी जिथे जमलेले सर्व प्रभागातील मंडळासाठी आम्ही स्नेहभोजनाची व्यवस्था केलेली आहे.